मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जुन्या औंध सांगली रोडला विट्याहून इस्लामपूरकडं सागरेश्वराच्या घाटातून रस्ता जिथं क्रॉस करून जातो त्या चव्हाट्यावरती रामापुरात मायाचं HMT stall हे टपरी वजा हॉटेल. सकाळी सकाळी दिवस उगवता तिथं माणसांची वर्दळ असायची. सारीच माणसं काही चहा प्यायला येत नव्हती. वेगवेगळ्या कारणांसाठी तिथं ती जमायची. त्या हॉटेलच्या बाकड्यावरच पांडा पाटलानं आपला पेपर स्टॉल थाटलेला. तिथं बरीच जण फुकटचा पेपर वाचायला जमायची. काही माणसं पेपर विकत घ्यायला यायची, काही माणसं मॉर्निंग वॉकवरून यायचीत आणि त्या घोळक्यामध्ये मिसळायचीत. जवळच कुंभार दादाची पानाची टपरी, त्यात काय माणसं स्टेशनरीचं साहित्य घ्यायला यायचीत. दादानं पानाच्या ठेल्यावर बऱ्याच गरजेच्या वस्तू विकायला ठेवलेल्या. पांडाच्या स्टॉलवरचा पेपर घेऊन 5-7 जण वाचत बसलेलं असायचं. पेपर वाचणाऱ्यांच्या पण वेगवेगळ्या आवडी होत्या. कोण नुसतं भविष्य वाचायचं, कोण मटक्याच्या आकड्याचं पान बघत बसायचं. कुणाला जिल्ह्यामध्ये खून किती झालं याचीच काळजी असायची, ते नुसतं खुनाच्याच बातम्या वाचायचं. राजकारणातील ग म म भ न सुद्धा ज्याला कळत नाही असं कोणीतरी राजकारणावरल्या बातम्या वाचत बसायचं. कुणाला खेळाची आवड, ते नुसतं खेळाच्याच बातम्या वाचत बसायचं. काही जण मात्र गंभीरपणानं पेपर वाचन करायचे. बापू बुवानं एकदा पेपर हातात घेतला की पहिल्या ओळीपासून शेवटच्या ओळीपर्यंत अखंड पेपर वाचून काढायचा. दुसरं काय कामच नसायचं ना. पेपर वाचणाऱ्यांची चर्चा ऐकायसारखी असायची. मटका खेळणारा गडी कधी थोडक्यात आकडा हुकला म्हणून हळहळायचा, कधी सटीसा माशी आकडा लागलाच तर पार हरखून जायचा. मुंबईहून आलेला शिरपा त्याला आपण सगळ्यांपेक्षा वेगळंच आहे असं वाटायचं. आपणाला कळतंय तेवढं राजकारण हिथं कुणालाच कळत नाही असा त्याचा गोड गैरसमज झालेला असायचा. एक दिवस तो म्हणाला, या राहुल गांधीला खरंच काय बी अक्कल नाही. काँग्रेसवाल्यांनी झक मारली आणि नुसता भ्रष्टाचार केला, काय कामच केली नाही तर म्हणून लोकांनी मोदीला निवडून दिलंय. दुसऱ्या दिवशी दुसरी काहीतरी बातमी वाचायचा आणि म्हणायचा, ह्या मोदी सरकारचं पार डोसकंच फिरलं या बघा, शेतीचं पार वाटुळं केलं, हे सरकार गेल्याशिवाय या देशाचं काय बी खरं नाही. तो कधी काय बोलेल काही सांगेल याचा नेमच नसायचा. कशाला कशाचा मेळ नसायचा. आज एक बोलणार तर उद्या तिसरंच काहीतरी बोलणार. आडना बूड नसलेलं त्याचं बोलणं कोणच मनावर घ्यायचं नाही.
तिथं जमलेल्यांना चहा कोणीतरी रोज पाजायचं. मग कोण एकादशी आहे म्हणून, कोण बारसा आहे म्हणून तिथल्या 8-10 जणांना रोज कोणीतरी चहा द्यायचंच द्यायचं. काही कारण नसलं तरी बामणाचा सत्तू चहा द्यायचाच. आपण असं काय मोठं देतूया, चहा तरी पडू दे साऱ्यांच्या मुखात, असं तो म्हणायचा. काही तर फुकटचा चहा प्यायला तिथं सकाळी यायचे. काही जणांना वाईट खोड लागलेली. सहज बोलताना सुद्धा आईवरून शिवी देऊन बोलायचं. भांडण लागल्यावर तर बघायलाच नको, आचकट विचकट शिव्या कानावरती हमखास पडायच्या. पांडा पाटलाला आणखी तिथं बसलेल्या एका दोघांना ते काय बरं वाटायचं नाही. यांचं यांनी भांडावं, मध्ये आईचा उद्धार कशाला करायचा असं त्यांना वाटायचं. पण ऐकून कोण घेणार? एखाद्या शिव्या देणाऱ्याला पांडा जवळ बोलवायचा आणि म्हणायचा, तुम्ही दोघं भांडायचं तर भांडा की र, एखादी थोबाडीत मारा एकमेकाला, पण लेका भांडणात आईवरनं शिव्या कामून देतायसा? नुसती तोंडाची वाफ, शिव्या देतायसा तसं हिंमत असली तर करून बी दाखवा की. आई कुणाची पण असून देत, ती शेवटी आई असत्या, तिची इज्जत करायला शिका, नाहीतर सकाळी सकाळी इथं येतच जाऊ नकासा बघा. पांडा असं बोलला की काही जण खजील व्हायची, पण लागलेली सवय जायचीच नाही. शिव्या देण्याचा रोग जडलेलं बरेच जण होते. एके दिवशी पांडानं शिव्या देणाऱ्या दोघा चौघांना बोलवलं. एक गोष्ट तुम्ही करा, आईवरून शिव्या द्यायचं बंद करा. एखाद्या परगावच्या माणसानं ऐकलं तर तो काय म्हणल? साऱ्या गावाचीच मापं काढल की तो. ते ऐकून तात्या म्हणाला, पाटील हे गडी शिव्या देणारतच व आईवरनं शिव्या देणार तर. भक्त पुंडलिकानंतर आईचं एवढं मोठं भक्त हेच हाय ते बघा. आईचं नाव घेतल्याशिवाय गडी बोलतच नाही ती. त्या पंढरीच्या पांडुरंगानं हे ऐकलं तर वीट तिथंच ठेवून यांच्यासाठी धावत येईल तो आणि अनवाणी पायांनी या चौकातच तो उभा ठाकल. तात्याच्या असल्या तिरकस बोलण्यानं गडी खजील हुयाचं. आता शिव्या द्यायच्या नाहीत म्हणून ठरवायचं, पण काही दिवसानं पुन्हा गाडी मूळ पदावरती यायची. तसं पाहायला गेलं तर तिथं जमणारी जवळजवळ सगळीच माणसं चांगली होती. शिव्या देणारी माणसं पण काही वाईट वृत्तीची नव्हती. वाईट सवयीचे फक्त गुलाम होते ते. बाकी तिथं जमणारी माणसं ही सकाळचा वेळ मज्जेत जावा म्हणूनच यायचीत. सकाळ तासभर तिथं हास्य कल्लोळ व्हायचा. काही लोक विनोद सांगायचे, सारे जण खळखळून हसून दाद घ्यायचे. विनोद तर झाला नाही असा दिवसच जायचा नाही. मग सारे जण पोट धरधरून हसायचे. तो एक गमतीदार हास्य क्लबच होता. रोज त्यातल्याच कुणाला तरी टार्गेट केलं जायचं, मग सारे जण त्याची फिरकी घ्यायचे. हसून हसून मुरकुंडी वळायची. टार्गेट होण्यापासून त्यातलाच कोणीच वाचलेला नव्हता. हॉटेलचा मालक हनमा तर त्यातला वस्ताद गडी. कुणाकुणाच्या भानगडी त्याला माहीत असायच्या. त्याची सांगण्याची पद्धत पण विनोदी ढंगाची असायची. फक्त निखळ मनोरंजन असायचं.
ज्याचं टार्गेट व्हायचं तो पण त्यात सामील होऊन मनमुराद हसायचा. टार्गेट करणारे तर हसायचेच हसायचे. कुणाला त्याचं काही वाटायचं नाही. कोण रागवायचं नाही, कोण रंजीस व्हायचं नाही. सगळे सामील व्हायचे त्या मैफिलीत. हिथं इतकं हसायला मिळतं म्हणून फक्त काही जण येऊन सामील हुयाचे. हसायचं हसायचं आणि जाताना सारं तिथंच सोडून जायचं. कसली कटुता मनात नसायची. सारे फ्रेश होऊन जायचे. रात गई बात गई अशी त्या साऱ्या ग्रुपची धारणा होती. कोणतरी म्हणलं, बाईला ही आपली हसायची शाळाच आहे बरं का. दुसरा कोणतरी म्हणायचा, आणि या शाळेचा हेडमास्तर हनुमा हाय, म्हणजे याला आजपासनं आपण हनुमाची शाळा असंच नाव देऊया गाड्यांनो. आणि मग तेच नाव त्या सकाळच्या मैफिलीला पडलं, हनुमाची शाळा. एखादा मेंबर कमी दिसला तर लगेच कोणीतरी म्हणायचा, आज एक विद्यार्थी गैरहजर दिसतोया, उद्या त्याच्याकडून दंड वसूल केला पाहिजे बघा. त्या गर्दीत काही मजेशीर नमुने पण सामील व्हायचे. त्यात कंपवात झालेले किडमिडा माणूस दिसायचा. त्याच्या झुपकेदार मिशा ओठावरती चिकटवल्यासारख्या दिसायच्या. तो लांबून येतानाच हनम्या म्हणायचा, तो बघा माझा नवरा याला लागलाय. मग तो माणूस हसत हसतच याचा त्याला हनमा आवर्जून चहा प्यायला द्यायचा. त्यानं ग्लास हातात घेतला की त्याचा हात कापायला सुरुवात हुयाची. हनम्या काहीतरी चावट बोलायचा, मग त्याचा हात तोंडापर्यंत जाईपर्यंत चहा अंगावरती सांडायचा. मग दुसरा चहा द्यायचा. त्यांचा असला खेळ दररोज चालायचा. इतक्या दिवसाच्या सरावानं हनम्याला साऱ्यांची अंडी पिल्ली माहीत असायची. शिंद्यांचा गण्या हनम्याला गणवायचा प्रयत्न करायचा. त्याच्या टपरीतनं चहा घ्यायचा, वर सिगारेट मागून घ्यायचा, सिगारेट वढत वढत बाजूला जायचा, लघवीला गेल्यागत करायचा. इकडं हनुमाचं चहाचं गिराईक चालूच असायचं. तो गडबडीत आहे हे हेरून गण्या हळूच गाडीला किक मारून निघायला बघायचा. हनम्याचं त्या गर्दीतून पण त्याच्याकडे बरोबर लक्ष असायचं. तो त्याला हटकायचा, हे गण्या, पैसे कोण तुझा बाप देणार का काय र? एक दोन वेळा तू न पैसे देता गेलायस, मला चांगलं माहिती झालंय, पण मी तुझं बारसं जीवन बसलूया हिथं. असल्या युक्त्या माझ्या पुढं चालायच्या नाही ती गड्या. गण्या म्हणायचा, कवा तुझं पैसं र मी बुडवल्या ती? मी काय अजून हिथनं निघालूया का र? पैसे देऊनच जाणार आहे की तुला. नायलाजानं तो पैसे भागवायचा. त्याची ही आयडिया समद्यांना माहीत झालेली. तिथल्या कुणाला संधी घावेल तो गण्याला खिदडायचा. त्या साऱ्या गर्दीत अलीकडं कधीतरी अधनमधनं तो मला दिसायचा.
धनावड्याचा धन्या. अलीकडच तो मुंबईवरून गावी येऊन राहिलेला. गोरापान, उंचच उंच ताडमाड, पण मरतुगडा गडी. वाटेतून चालताना काठीला अडकलेले बुजगावनं चालण्यासारखा तो दिसायचा. थापा मारण्यात तर त्याचा हातखंडा होता म्हणे. पाल्हाळ लावून तो बोलायला लागला की ऐकणारा कंटाळून जायचा. बरं, तो माणसात काय बोलायचा नाही. एकट्याला कुणाला तरी गाठायचा आणि मग मुंबईतल्या गप्पा सुरू व्हायच्या. गप्पा म्हणजे तो एकटाच बोलायचा, दुसऱ्यानं नुसतं ऐकायचं. 8 हात लाकूड आणि 9 हात ढपली असलं त्याचं सारं बोलणं असायचं. त्याला सारी माणसं टाळायचा नेहमी प्रयत्न करायची, कारण कोण तावडीत घावला तर त्याला तो सोडायचाच नाही. पुढचा माणूस पार कंटाळून गेला तरी त्याची टकळी सुरूच असायची. ऐकणाऱ्याला माहिती असायचं की तो सरळ सरळ थापा मारतोय, पण विलाज नसायचा. एखादी स्टोरी सांगितल्यासारखं तो खुलवून खुलवून थापा मारायचा. त्याच्या माघारी त्याला सारी माणसं थापाड्याच म्हणायची. त्याची माझी शाळेत असतानाची ओळख होती. त्यावर तो मुंबईला गेला. फारशा भेटी होतच नव्हत्या. आता तो गावी आलेला. त्याची ही थापा मारण्याची सवय मला माहिती नव्हती. एके दिवशी त्यानं मला तिथं बाजूला बोलावलं. स्टँडमध्ये बसलो. मी म्हटलं, काय धनाजीराव, कसं काय चाललंय म्हणायचं. तो म्हणाला, एकदम मजेत. मुंबईहून नोकरी सोडूनच आलो बघ. कसं काय? मुंबईत काय करीत होतास? कुठं राहत होतास र तू? मुंबईत आपला लय वट होता. साला साऱ्या चाळीत माणसं मला टरकून असायची. तर का र, काय गुणगिरी करत होतास का काय तकडं? तसंच म्हण की. तुला अरुण गवळी माहीत आहे का र? कोण अरुण गवळी? तो पेपरात ज्या मुंबईच्या दादाचं नाव येतं त्यो व्हय? तोच त्यो मोठा दादा. सारी मुंबई घाबरायची त्याला. किती खून केलं, कसली कसली खंडणी गोळा करायचा त्यो. खंडणी कुणाकडून घ्यायचा र त्यो? आणि ते माणसं बरी त्याला खंडणी द्यायची. न देऊन कुणाला सांगत्याली. वटच होता त्याचा तसा. एखाद्या बिल्डरला नाहीतर सिनेमाच्या प्रोड्युसरला, मोठ्या व्यापाऱ्याला त्याच्या माणसांचा फोन गेला की त्यांची पाचावरतीच धारण बसायची. त्याच्या तोंडातनं येईल तेवढ्या पेट्या गपगुमान आणून द्यायची. तर मोठ्या बिल्डरला तर तो खोक्यातच मागणी करायचा बघ. आता ह्या पेट्या आणि खोकी तू कशाला गोळा करायचा म्हणायचं? म्हणजे तुला काहीच माहिती नाही व्हय र? अरे पेटी म्हणजे 1 लाख रुपये आणि खोकं म्हणजे 1 करोड रुपये. तो 5 पेट्या, 10 पेट्या, 3 खोक्या अशी बिनधास्त मागणी करायचा आणि माणसं त्याला ते आणून द्यायचीत. नाही देऊन काय करत्याली? जो कोणी द्यायचा नाही त्याचा गेम मामाची माणसं करायची तर बघ. आता ह्यो मामा कोण आणखी मधीच आणलास गड्या? अरे अरुण गाळीला सारी मामा म्हणायची तर मग तिथलं पोलीस काय नुसतं बघत बसत होत? त्याच्यावरती काय कारवाई होत नव्हती व्हय? त्याला पकडत नव्हती तर? पकडायची काय बिशाद आहे पोलिसांची? तुला दगडी चाळ माहिती आहे का? ही आणखी दगडी चाळ कसली र?
अरे दगडी चाळ म्हणजे मामाची चाळ, तिथंच तो राहायचा. पण त्याला पोलीस का धरत नव्हतं तर? ती दगडी चाळ आहेच तशी. दगडाच्या मोठमोठ्या भिंती, त्या भिंतीतच भुयारं केलेली. पोलीस त्याला धरायला आलं की हा या भुयारात शिरायचा, त्यातनं लांब त्या चाळीतल्या तिकडल्या टोकाच्या घरात निघायचा. घर कुणाचं पण असू दे, त्याला तिथली माणसं लपवायची तर. पोलीस फिरून फिरून हात हलवत माघारी यायचं तर. पण माणसं त्याला आपल्या घरात कामून लपवायची तर. मग वटच होता की र त्याचा तसा. सगळी चाळ त्याला देव मानायची. कुणाची काय पण अडचण असू दे, पाहिजेल तेवढं पैसं त्यांना मामा द्यायचा. खणणीचं पैसं तो एकटा वापरत नव्हता, त्या चाळीतल्या सगळ्या जणांना अडीअडचणीला त्यातलं पैसं द्यायचा. मी म्हटलं, पण मी तर पेपरात अरुण गाळीचा फोटो बघितलेला, अगदी कडमिडीत माणूस आहे तो, त्याची दादागिरी कशी र चालायची? आता दादागिरी करायला काय फार मोठी ताकद लागत नाही, काय पुढल्या माणसाबरोबर कुस्ती खेळायची आहे का त्यात? मामाचं शार्प शूटर होतं तर कुणाचा पण गेम करायच्या कामावरच त्यांना नेमलेलं. मोठा पगार देऊन मामा त्यांना पोसायचा. शरीर यष्टीवरती काय नसतं र, दादागिरी करायला फकिस्तक धाडस पाहिजे. आता माझ्याकडंच बघ की, मी काय पैलवान आहे काय? दिसतोय तुला काटकुळा, पण स्टील बॉडी आहे. असा एखादा ठोका दिला तर कसल्या पण गड्याला मी जाग्यावरती पाडायचो. माझ्याकडं बघून कोण म्हणेल का मी 3 खून केल्या ते म्हणून? थांब थांब, हे तुझं मामा पुराण बंद कर आणि मला एक सांग, ह्या एवढ्या खतरनाक गुंडाचा आणि तुझा काय रे संबंध? मामा आपला जिगरी दोस्त आहे, आपणाला फार मानायचा. कुठली पण भानगड होऊ दे, तो आपणाला बोलावून घ्यायचा. कशाला र? सल्ला विचारायला. आपल्यावरती मोठा विश्वास त्याचा, आपल्याशिवाय पान बी हलायचं नाही त्याचं. पण तू नोकरी करत होतास का मामाच्या गँगमध्येच होतास र गड्या? आणि त्याच्या आणि तुझी दुस्ती तरी कशी झाली म्हणायची? आपल्या तर काय डोक्यातच घुसना झालं या. त्याचं असं झालं, दगडी चाळीच्या शेजारच्या चाळीतच मी राहत होतो. एकदा काय झालं, आमच्या चाळीतल्या टवाळ पोरांचं आणि मामाच्या गँगमधल्या पोरांचं झालं भांडण. मग आता मांडवली करायला पाहिजे, नाहीतर उगच पोरं एकमेकांची डोकं फोडायची तर. आता ही मांडवलीची आणखी काय भानगड म्हणायची? अरे मांडवली म्हणजे भांडणाची मिटवा मिटवी. तर आमच्या चाळीतील मोठी माणसं माझ्याकडं आली तर म्हणली तर दगडी चाळीत मामाकडं गेलं पाहिजे आणि तुम्हाला काय बोलायचं हे पण कळणार नाही. तूच आमच्यातला धाडशी माणूस आहेस, तर तूच बोल, हे भांडण मिटवायला पाहिजे. मामाला पटवून द्यायला हुशारच माणूस पाहिजे आणि तसं तुझं जरा वजन पण आहे. मग काय गेलास का मांडवली करायला? आणि त्याची भीती तुला नाही वाटली? भीतोय कशाला, मी तसा धाडशी होतोच र. मामाला मी समजावून सांगितलं, उगाच आपल्या आपल्यात भांडण नको, आम्ही शेजारच्या तर चाळीत राहतोया. आणि तुझं हे सारं बोलणं असल्या डेंजर माणसानं ऐकून घेतलं.
तीच तर खरी गंमत आहे. त्याच्या पुढं बोलताना भल्या भल्यांची टरकायची. पण मी धाडसानं बोललो याचा त्याच्यावरती फारच परिणाम झाला. त्यानं माझ्या हातात हात दिला म्हणजे समझोता झाला होता. माझ्याबरोबर आलेली माणसं तुझ्यासारखीच आश्चर्यचकित झालेली. मामा मला म्हणाला, आजपासून आपली दोस्ती पक्की. काय लागलं सवरलं तर हक्कानं यायचं, आपलंच घर समजून. मग पुढं काय झालं? काय व्हायचं र, आमची दोस्ती पक्की झाली. काय सल्ला पाहिजे असल तर मामा मला सरळ फोन करायचा. आमचा दोस्ताना असा वाढतच गेला बघ. मग मामासारखा दोस्त असताना तुला कशाची र भीती होती? राहायचं की तिथंच. तोच तर घोटाळा झाला नव्ह. मामा एका खुनाच्या केसमध्ये अडकला, पोलिसांच्या हाती लागला. पोलीस त्याच्यावरती डुकच धरून होतं. सारं पुरावं मामाच्या विरुद्ध होतं. मामाला शिक्षा झाली. तो तुरुंगात गेल्यावर मी तिथं राहू तरी कशाला? आणखी काय, मुंबईत मग खूप मज्जा केली असशील नाही? कधी कधी मामाला लहर यायची. जाऊया पार्टी करायला समुद्रावरती म्हणायचा. भाड्यानं बोट ठरवायचा. आज समुद्रात आमची पार्टी चालायची. पिण्याची खाण्याची ही नुसती चंगळ असायची. कधीतरी मामाला समुद्रात पोहायचीही हुक्की यायची. मग आम्ही बोटीतून उड्या टाकायचो, थेट किनाऱ्यावरती पोहत यायचो. म्हणजे तुला इतकं पोहता येतं? मग काय, पट्टीचा पोहणारा हाय मी. या चार गावात तरी पोहण्यात माझी कोणच बरोबरी करू शकणार नाही. धन्याची ही सारी कथा मला एखाद्या सिनेमाच्या स्टोरीसारखीच वाटलेली. त्यानं सांगतच राहावं असं मला वाटत होतं. पण मी घड्याळाकडं पाहिलं. एक तासभर मी हे सारं ऐकत होतो. खूप उशीर झाला होता. मी म्हणालो, गड्या खूप उशीर झालाय, आता निघायलाच पाहिजे. धन्या म्हणाला, भेटत जा अधनं मधनं. अजून मुंबईत मी केलेली खूप धम्माल तुला सांगायची बाकी हाय. भेटत जावं असंच कधीतरी. धन्याच्या ह्या धमाल स्टोरीनं मी रोमांचित झालो होतो. एवढा मोठा माणूस पण ह्या गावाला त्याचं काहीच कौतुक असं नाही याचं मला आश्चर्य वाटत होतं. माझा मित्र ज्योतिराम पण काही दिवस मुंबईला होता. तो पण आता गावी येऊनच राहत होता. आमची चांगली मैत्री होती. एक दिवशी मी त्याला म्हटलं, लेका एवढा मोठा माणूस आपल्या गावात हाय हे मला कसं माहीत नव्हतं? तू पण कधी मला बोलला नाहीस गड्या. ज्योतिराम म्हणाला, कुणाविषयी बोलतोयास र तू? अरे त्या धनावड्याच्या धन्याविषयी बोलतोया. तो अरुण गाळीचा दोस्त आहे, पट्टीचा समुद्रात पोहणारा. 3 खून पचवून सुटलेला डेंजर माणूस हाय त्यो. खुद्द धन्यानं सांगितलं. निव्वळ थापाड हाय त्या धन्या. अरुण गाळी काळा का गोरा हे सुद्धा माहित नाही त्याला. साध नदीच्या पाण्यात त्याला पोवायला येना झालंय आणि समुद्र कवार पवायला गेला. काय तरी फेकाफेकी केल्या त्यानं. जन्मात कधी साधा उंदीर मारलेला नाही आणि खून करायला गेले.
थापा मारायच्या पण काहीतरी मर्यादा पाहिजे ती. आणि तू शाना त्याचं ऐकत बसलायस तकडं. मुलकाचं थापाडं हाय ते धन्या, काय पण फेकत बसतं या दिवस रात्र. त्याचं बोलणं कोणच मनावर घेत नाही. तू कसा गावलास र त्याच्या तावडीत? म्हणजे या साऱ्या थापा होत्या? नाहीतर काय, मी पण मुंबईत होतोच की र. त्याचा सारा सातबारा माहिती आहे मला, अगदी इत्यंभूत. आधी मला ही सारी कथा नवलकथा वाटत होती, पण ज्योतिरामच्या बोलण्यावरनं आता माझ्या डोक्यात लख्ख उजेड पडला. मला आता धन्याचा राग यायला लागला. चक्क मलाच तो बनवायला निघालेला. हळूहळू ही गोष्ट मी आमच्या ग्रुपमध्ये सांगितली. सारी जण हसायला लागली. पतंग पाटील म्हणाला, अहो मुलखाचं थापड हाय त्या, कोण त्याचं ऐकून घेत नाही, काय वाटेल ते सांगतं या, एक गोष्ट खरी बोलत नाही बघा. धन्याची एक खोड आता माझ्या लक्षात आली होती. साऱ्या माणसात ते कधी असलं बोलायचं नाही, त्यातल्या एकाला बाजूला घ्यायचं. त्या दिवशी तसंच झालं. धन्याला चेहरा सुजलेला, नाकावरती मार बसलेला, कुठं कुठं तर रक्त साखळलेलं. मी हनुमाच्या शाळेत होतो. साऱ्या हास्याचा माहोल होता. त्यानं मला बाजूला बोलवून घेतलं. ST स्टँडमध्ये आम्ही बसलो. बाकी सारी येऊन भिंती आडून आमचं संभाषण ऐकत होतीत. मी म्हटलं, अरे धन्या काय झालं, सगळा थोबडा सुजलाय, कुठं पडलास का काय र तू? धन्या म्हणाला, पडतोय कुठं, ते गाबडं काय की. कोण र? दुसरं कोण, माझं पोरगच बेण्यानं पायतानानं हाणलं की र. मी म्हटलं, लेका 3 खून केलेला तू, अरुण गाळीचा दोस्ताने मार कसा र खाल्लास, एका फायटीत पाडायचं नाही का पोराला? आपल्याच पोराला कसं मारायचं म्हणून दिलं सोडून. ऐकत असलेली गँग पुढं आली. सारीच हसत होती. पतंग म्हणला, हा अरुण गाळीचा दोस्त व्हय गुंड, रोज पोराचा आणि बायकोचा मार खातया बेन. धन्याचा पार कचरा कचरा झाला. ते चेहरा पाडून उठलं. गपगुमान घराकडं चालायला लागलं. धन्याची पोहण्याची टेस्ट बघण्याची पण संधी एकदा मिळाली. मिळाली म्हणजे आम्ही साऱ्यांनी ठरवून ती मिळवली. त्याचं असं झालं, आमचं टोळकं नेहमीप्रमाणे सकाळी सकाळी जमलेलं. अलीकडं धन्या फारसा यायचाच नाही. त्या दिवशी तो चुकून आला. तो आला तसा हळूच शिवा त्याच्या विहिरीकडं गेला. विहीर कसली, नुसता 15-20 फुटाची उंची, पण पाण्यानं भरलेली विहीर, नुसती वावभर उघडी. शिवा माघारी आला आणि म्हणला, घोटाळा झालाय, हिरीतनं पाणी काढायला म्हणून गेलो, खाली वाकलो, कसं काय कुणास ठावं, पण माझी सोन्याची चैन पडली आतमधी, चला लवकर गड्यांनो. सगळीजण हिरीच्या काठाला गेलो. कुठं चैन पडली याची चौकशी चाललेली. शिवा पण अगदी रंगून सांगत होता, आता चेन कशी काढायची. कोणतरी म्हटलं, कोणतरी चांगला पोहणारा पाहिजे, त्यानं बुडून काढायला पाहिजे. मी म्हटलं, आता पोहणारा हुडकायला कशाला पाहिजे हो, आपल्यातच समुद्र पोहणारा पट्टीचा धाडशी माणूस आहे की धनाजी. मी असं म्हटल्यावर धन्या कावरा बावरा झाला. तो वेड्यागत पाण्याकडं बघत होता. कोणीतरी त्याला जरा ढकललं, म्हणजे ढकलायचं ठरवलेलंच होतं. तसा तो पाण्यात पडला, धडपडायला लागला, पार घाबरून गेलेला. त्याला पोहताच येत नव्हतं. नाकातोंडात पाणी गेलं, बुडायला लागला, हातपाय झाडायला लागला. मग शिवानं उडी मारून त्याला ओढत जवळ आणलं. दोघा तिघांनी तर त्याला हाताला धरून बाहेर काढला. धन्या पार घाबरून गेलेला, थरथर कापत होता. मरता मरता वाचलो असं त्याला वाटत होतं. मी म्हटलं, तू एवढा समुद्रात पोहणारा बुडाया कसा लागलास र गड्या? त्यातनं पण धन्या म्हणला, समुद्रात पोहायचं सोप्पं असतंया, पाणी आपोआप किनाऱ्याकडे वडून आणतंय, हिरीचं पाणी खाली खालीच वढत असतंया. सगळी जण खो खो करून हसायला लागली. धन्याचा चेहरा बघण्यासारखा झालेला. तशीच ओली कपडं घालून ते घराकडं पसार झालं. धूमचकाट पळालं. तेव्हापासून सारं गाव त्याला थापाड्या धन्या म्हणायला लागलं. माणसं त्याच्याजवळ जायचं टाळायला लागली. कुणाला तो चहा पाजतो म्हणाला तरी कोण जाया तयार हुयाचा न्हाय. तो आपल्याजवळ थापा मारून आपलं टाइमपास करील ही प्रत्येकाला भीती असायची. आता धन्याची मोठी विचित्र अवस्था झालेली आहे. बायका पोरं घरात किंमत देत नाहीत. कोण माणूस त्याचं ऐकायला जवळ जात नाही. मग ते सारखं माणसांपासनं लांबच असतंय. सरळ जेवण घेऊन रानात जातं. त्याच्याजवळ कोण जात नाही. रानातल्या आंब्याच्या सावलीला तो तासन तास तस्साच आभाळाकडे टक लावून पडेल चेहऱ्यानं बसलेला असतोया, निवडणुकीत डिपॉझिट जप्त झालेल्या उमेदवारासारखं.